ITI pass उमेदवारांसाठी महाजेनकोमध्ये भरती निघाली आहे. टेक्निशियन पदाच्या 800 जागा आहेत. ऑनलाईन अर्ज सुरू होण्याचा दिनांक 26 नोव्हेंबर 2024 आहे. लवकरच याबाबतची सविस्तर जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. या भरतीसाठी वयोमर्यादा 18 ते 38 वर्ष असून अर्जाची फीस खुला प्रवर्गासाठी 500 रुपये तर मागास प्रवर्गासाठी रुपये 300 आहे. सद्यस्थितीमध्ये महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने माननीय निवडणूक आयोगाकडून दिनांक 15 ऑक्टोबर 2024 ते दिनांक 25 नोव्हेंबर 2024पर्यंत आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आलेली असल्याने तंत्रज्ञ 3 या पदाच्या सरळ सेवा भरतीसाठी ऑनलाईन अर्ज सादर करण्याची लिंक ही महानिर्मिती कंपनीच्या वेबसाईटवर दिनांक 26 ऑक्टोबर 2024 ऐवजी दिनांक 26 नोव्हेंबर 2024 रोजीपासून उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आचारसंहितेमुळे 26 नोव्हेंबर 2024पासून अर्ज करण्याची लिंक उपलब्ध होणार आहे. तरी या बाबीची सर्व संबंधित विद्यार्थी व उमेदवारांनी नोंद घ्यावी अशा सूचना महानिर्मिती कंपनीच्या वतीने प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या या Mahayojana Marathi यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.